संगमनेरमध्ये श्री सोमवंशीय सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाज मंडळातर्फे अखंड हरिनाम सप्ताह उत्साहात संपन्न. संगमनेरमध्ये पवित्र आषाढी एकादशीच्या निमित्ताने श्री सोमवंशीय सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाज मंडळ, संगमनेर यांच्या वतीने आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता मोठ्या उत्साहात झाली. या सोहळ्यानिमित्त शहराच्या मुख्य मार्गावरून विठ्ठल रुक्मिणी आणि भगवान सहस्त्रार्जुन यांच्या प्रतिमांची भव्य मिरवणूक काढण्यात आली, ज्यात मोठ्या संख्येने समाज बांधव आणि भगिनी सहभागी झाले होते. मिरवणुकीने शहरातील प्रमुख रस्त्यांवरून मार्गक्रमण करत भक्तिमय वातावरण निर्माण केले. मिरवणूक संपन्न झाल्यानंतर काल्याचे कीर्तन झाले. या कीर्तनाने उपस्थितांना भक्तिरसात चिंब केले. कीर्तनाच्या समाप्तीनंतर आयोजित महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी अनेक भाविकांनी गर्दी केली होती.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम, जय जय राम. भगवान कुमारी आ पाचशे वर्ष झाले, वन हंड्रेड ट्वेंटी फाईव्ह इतके वर्ष झाले. आणि बघा किती शिफार झाली बापरे. भाग्याचा उदय ते जोडी संत भाग्य भाग्याचा अवघी चिंता वाढली. आणि जय तुम्हाला अशी माझी विनंती राहील, हा सप्ताह अखंडित चालू.
ही माझी परमेश्वर प्रार्थना. आणि बापरे काय हा तुका म्हणे होता केव्हा खऱ्या गावात सापडला. वा वा, मोबाईल असं पाहिलं प्रत्यक्ष विठ्ठल रुक्मिणी टिळा. माझं मी आनंदी झालो माऊली. हो हा, उपजन्या पुढची येऊ काला खाऊ दैवा. महाराज म्हणतात आम्ही पुन्हा जाऊ, पुन्हा जन्माला जाऊ, काय खाऊ तर काला खाऊ दैवा. वैकुंठात वैकुंठात हा काला नाही, हा काला मूर्ती लोकातच आहे. मूर्तीची स्वर्गीच्या अमर इच्छी जाती देवा, स्वर्गीच्या मारा इच्छी जाती देवा,
स्वर्गीच्या अमर इच्छी जाती देवा, जन्मा मृत्युलोकी
इच्छी जाती देवा. नारायण नामे बहु जीवन मुक्ता, नारायण नामे बहु जीवन मुक्ता, नारायण नामे बहु जीवन मुक्ता, नारायण नामे बहु जीवन मुक्ता,
नारायण नामे हो जीवन मुक्त, नारायण
नारायण नामे बहु जीवन मुक्त, नारायण नामे बहु जीवन मुक्ता, नारायण नामे बहु जीवन मुक्त. स्वर्ग मृत्यू आणि पाताळ. आपण मृत्यू लोकात जन्माला आपण किती भाग्यवान आहे. महाराज म्हणतात वैकुंठ तो आयुष्याने कवल काय करायचे. एकमेका देऊ मुखी. वारकरी संप्रदायात किती नाही, एकमेका प्रत्येकाने एकमेकाच्या मुखात घालायचं. हा वारकरी संप्रदायाचा दंड. असा वारकरी संप्रदाय पुन्हा होले नाही. तुकाराम महाराज माऊली हे गेले गेले दिगंबर विश्वर विभूती राहिल्या कीर्ती जगामध्ये. अहो आम्ही ज्ञानोबा तुकाराम म्हटलं तर आमचं आम्हाला मिळतं खायला गुलाबजाम. किती त्याने आमच्या वरती उपकार केले माऊली.
उत्तम लोकाला
हाती टोका
का म्हणे हाती टोका,
हाती टोका, काही उणे दिए का, काही उणे दिए का.
का म्हणे हाती टोका, काही उडे ने का, काही उडे ने का, उडे
आ विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, आ जय विठ्ठल जय जय विठ्ठल. आ बोलिले कोरे देवी वाकुडे उत्तरे,
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही,
आ नाही विचारिला अधिकार तुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही,
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापैकी करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
तुळसी माळा गळात ठेवणी कंठी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी, देव सुरवर नित्य येते भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईचा वल्लभ, भावे जीवलगा जय देव जय देव. धन्य वेणुनाद हरिचंद्र बाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राईच्या सकळा, गोवाळीचे राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ, भावे जीवलगा जय देव जय देव. ओवाळू आरत्या गुरुवंडळीची, चंद्रभागेमध्ये सोडून देते, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ, भावे जीवलगा जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्तजन येती व साधुजन येती, चंद्रभागेमध्ये स्नान हे करती, दर्शन मात्र होय मुक्ती. केशवाचे नाम देव माधवाचे नाम देव, भावे ओवाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ, भावे जीवलगा जय देव जय देव.
आरती ज्ञानराजा नैवेद्य देता देव तुझा.
कर्पूर कर्पूर गौरम भवामी सहितं नमामि. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदी पूजन, भावे ओवाळीन ममे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव.
पवार महाराज यांचा सत्कार. श्री रवींद्र रोडगे हे बाजीराव पावसे महाराजांचा सत्कार, हे उत्तमगिरी महाराज यांचा सत्कार करतील व श्री रमेश पवार श्री गोपीनाथ पांडे महाराजांचा सत्कार. सोशल मीडियावर अत्यंत सुंदर चित्रीकरण करणारे श्री प्राज्वल कोकणे यांचा सत्कार श्री सुरेश कवरेज करतील. आपल्या समाज भगिनी यांचा.
नाम सप्ताहाची समाप्तीचा कार्यक्रम झाला आहे आणि आठ दिवस अक्षरशः पांडुरंग आपल्या मंदिरात प्रगटले. आता काल आपल्या तिथं.
एकादशीच्या दिवशी आपल्या मंदिराच्या बाहेर लावलेल्या पडद्यावर जो पांडुरंगाचा टिळा राहतो तो उमटला. त्याच्यानंतर त्याच्या बाजूला विठ्ठल रुक्माईची मूर्ती उमटली. हा सगळ्यात मोठा चमत्कार आज आपल्या तिथं झालेला आहे. लागलं तर ज्याला कोणाला पाहायचं असेल तर माझ्याकडे फोटो आहे. अक्षर तिथं गेलो, मला ज्यावेळेला सांगितलं की बाबा असं असं झालेलं आहे, मी म्हणलं एका टायमाला तिथं आपण कापड पडदा बिडदा लावलेला असेल, पण मी जाऊन पाहिलं त्या ठिकाणी काही नसताना अक्षरशः पांडुरंगाने त्या ठिकाणी त्यांचं रूप दाखवलं. म्हणजे आपण जो सप्ताह केलेला आहे त्याला शंभर टक्के यश आलेले आहे. आणि हे यश आपल्या सगळ्यांचं, आपण ज्या ठिकाणी भक्तिभावानं तिथे गेलो त्या भक्तिभावाचं हे प्रतीक आहे. मी तुम्हाला शंभर टक्के आज सकाळी मी पांडुरंगाकडे प्रार्थना केली आणि हे शंभर टक्के माझ्या विष्णू सांगितलं मी, तेव्हा पांडुरंग पांडुरंगाकडे प्रार्थना केली तेव्हा पाऊस दहा नंतर येऊ दे आणि पांडुरंगाने म्हणजे पांडुरंग त्याच्या त्यावेळेला बंद झाला आणि जवळजवळ दोन अडीच तास पाऊस बंद झाला. थोडा वेळ पाऊस झाला, त्याच्यानंतर जे बिगर पावसाचे आपण गेलो आणि पांडुरंगाची कृपा आहे, विनंतीला पांडुरंग मान देतो. हे सगळ्यात मोठं उदाहरण या ठिकाणी आपल्याला आहे. सगळ्यांनी प्रसादाचा लाभ घ्यावा.